मी Arun Ghodke, Shivchintan. शिवछत्रपतींच्या कालखंडामध्ये जंगल दाट आणि लाकूड विपुल प्रमाणात मिळायचं. त्याचा उपयोग जहाज आरमार बांधणीसाठी केला जायचा. तरीसुद्धा जहाज बांधणीसाठी लागणारे लाकूड कसे संरक्षित करायचे याविषयी महाराज लिहितात. आपल्या राज्यात अरण्यात सागवानी वृक्ष आहेत. त्याचे जे अनुकूल पडेल हे हुजरांच्या परवानगीने तोडून न्यावे. या विहिरीत जे लागेल ते परमुलकातून खरेदी करून आणावे. स्वराज्यातील आंबे, फणस हेही लाकडे आरमाराच्या प्रयोजनाची, पण त्यास हात लावू नये. काय म्हणून तर ही झाडे वर्षा दोन वर्षांनी होत नाहीत. रयतेने ही झाडे लावून लेकरासारखी जतन करून वाढवली, ती तोडल्यावर त्यांच्या दुःखास पारावार काय? कदाचित एखादे झाड बहुत जीर्ण होऊन कामातून गेले तर धन्यास राजी करून द्रव्य देऊन त्याला संतोष करून तोडावे. असा हा रयतेचा राजा स्वराज्य संकल्पक स्वामी आहे, युगप्रवर्तक युगंधर आहे, लोकराज्याचा नृपती आहे, आदर्श राज्याचा भूपती आहे. म्हणून शिवाजी महाराजांचा इतिहास हा एका व्यक्तीचा इतिहास नसून तर तो या देशातील श्रेष्ठ मूल्यांचा, आदर्श तत्त्वप्रणालीचा, मानवतावादी महान संस्काराचा इतिहास आहे. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.